तीन वर्षापासून सक्षम टाटेचा आणि माझं प्रेम संबंध होते माझ्या घरच्यांना ते मंजूर नव्हते त्यासाठी त्यांनी त्याचा असा घात केला काल माझे वडील गजानन मामेडवार आणि माझे दोन भाऊ हिमेश माडवार आणि साहिल मामेडवार कशाला गेलो होतं हा बाहेर कशासाठी गेला होता मी त्याला कसं प्लॅनिंग करून हे सक्षमवर एमपीडी पडली होती तर त्याने सुटून आल्यापासून माझ्या घरचे त्याचा गेम लावण्यावरच होते म्हणजे मला धमकी देत होते की त्याला मारून टाकणार आणि त्याला गोड बोलून त्याला भेटून नशा वगैरे करू घालून मारलं त्याला त्यानं त्याच्यावर तीन गोळ्या झाडल्या तरी त्यानं त्याला काही झाले नाही तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी वगैरे टाकून मारलं त्याला कशा आमचं प्रेम होतं आणि माझ्या पप्पांना मंजूर नव्हतं कशामुळे कास्टमुळे तू दुसरं कोणाही सोबत बोल मी करून देतो तुझं लग्न असं बोलले होते ते मला आणि त्यांच्या अगोदरही काही दुश्मनी होती वाटते पण अगोदर ते चांगले मित्र होते तुझा भाऊ आणि माझ्या दोन्ही भाऊ आणि सक्षम सक्षम आणि चांगले मित्र होते नंतर आमच्या प्रेमसंबंधामुळे त्याला मारण्यात आले तुझी काय तु, तुला काय म्हणजे काय तुझी भावना काय माझी भावना काहीच नाही बस आम्हाला न्याय मिळायला पाहिजे शिक्षा प्रुत। शिक्षा होईल व्हायलाच पाहिजे काय शिक्षा व्हायला पाहिजे बरोबर तुझ्या वडिलांनी भावांनी सक्षमला मारले प्रेम कमी होणार आहे नाही मी लग्न करेल सक्षम सोबत सक्षम ना तर नाही या जगामध्ये मग कसं काय तुला नसलं तर काय झालं आमचं प्रेम तर आहे ना, ना। माझ्या घरचे जिंकूनही हारले आणि त्यानं हारूनही जिंकला आणि मी त्याच्यासोबत लग्न करेल आता आणि त्याच्यासोबतच राहील हमेशा आणि माझ्या मनाने राहील राहील मी मला माझ्यावर कोणाची जोर जबरदस्ती नाही काहीच नाही आणि माझा वय झालेला आहे तर मी माझ्या मनाने निर्णय घेऊ शकते इथेच राहायचंय आणि सक्षमचेच बनवून आहे इथले तुला मंजूर करतील काय करतील इथल्या घरच्यांच काय म्हणणं है? आहे यांचं म्हणणं आहे तेच माझ्या मनावर सोडलं यांनी आणि माझी इच्छा आहे की मी इथे राहा त्याची बनून आयुष्यभर काही होत नाही बोल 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 मला राहायचं होतं त्याच्यासोबत काय झालं त्याच्यासोबत राहायला भेटलं नाही तर पण इथे तर राहील ना त्याच्या घरामध्ये सर्वांसोबत आता त्याच्या माझ्यामुळे त्याच्या मम्मीपासून तो दूर झाला <नागाया> काल सायंकाळी नगर इतवारा येथे मयत सक्षम गौतम ताटे वय वीस वर्ष राहणार मच्छी मार्केट याला मारान करून डोक्यात फरशी व दगड घालून खून करण्यात आला होता त्यातील आरोपी आम्ही आज अटक केलेत आणि तपास चालू आहे कुठे अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यास काय गुन्हा ती बी एन एसचे कलम एकशे तीन एकसष्ट दोन एकशे एकोणनव्वद एकशे नव्वद एकशे एक्क्याण्णव दोन एकशे त्र्याण्णव तीन म्हणजे कट कटरचणे वगैरे <coughs> काय प्रकरण प्रकरण काल गुन्हा दाखल झाला आज तपास सुरू झाला आहे तपासात पूर्ण माहिती आल्यावर आम्ही हो असू शकतं पण आता आमच्या तपासातून पूर्ण सी मध्ये वगैरे तपास पूर्ण होईल त्यावेळेस सांगता येईल अॅट्रॉसिटी आहे तीन पंचवीस आर्म ॲक्ट आहे सगळं लागलेलं आहे आरोपी एकंदर सहा आरोपी आहेत त्यात जयश्री मदनसिंह ठाकूर गजानन बा बालाजीराव मामेडवार साहिल उर्फ सन्नी पिता मदनसिंह ठाकूर सोमेश सुभाष लखे आणि वेदांत अशोक कुंदेकर असे एकंदरीत सहा आरोपी अटक आहेत तीन दिवस पोलीस कोठडी